जिल्हाधिकारी यांच्या हस्ते पदकप्राप्त खेळाडूंचा सत्कार. चंदीगड इथं अकरा ते सतरा मार्च दोन हजार पंचवीस दरम्यान झालेल्या अखिल भारतीय आंतरविद्यापीठ कॅनोईंग, कायाकिंग आणि ड्रॅगन बोट अजिंक्य स्पर्धेत भंडारा जिल्हा प्रशिक्षण केंद्राच्या खेळाडूंनी उल्लेखनीय कामगिरी करत राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाचे प्रतिनिधित्व केले. महिला संघानं ड्रॅगन बोट प्रकारात दोन रजत, एक कांस्य पदक आणि के टू फाईव्ह हंड्रेड मीटर प्रकारात एक कांस्य पदक जिंकत चमकदार कामगिरी केली. तसेच ड्रॅगन बोट महिला संघानं सर्वसाधारण उपविजेतेपद मिळवले. त्यांच्या या यशस्वी कामगिरीबद्दल भंडारा जिल्हाधिकारी डॉक्टर संजय कोलते यांच्या हस्ते खेळाडूंचा सन्मान करण्यात आला. यावेळी जिल्हा क्रीडा अधिकारी लतिका लेकुरवाळे, क्रीडा अधिकारी आकाश गायकवाड, जिल्हा प्रशिक्षण केंद्राचे प्रशिक्षक अविनाश निंबार्ते, राज्य क्रीडा मार्गदर्शक उपस्थित होते. सन्मानित खेळाडू वैष्णवी आजबले, मोना बडवाईक, लीता नागलवाडे, श्रद्धा साठवणे, प्रणाली तरारे, आयुषा खोब्रागडे, ऋतू लांडगे, रुचिका हटवार, ऋषिका जमजारे, हर्षिता उके, शुभांगी सार्वे, अपेक्षा गजभिये, सायली टेंभुर्णे, रुपाली टांगले, आकांक्षा वैद्य या खेळाडूंच्या यशाबद्दल त्यांचं सर्वत्र अभिनंदन होत आहे. जनता टाइम जटा टीव्ही चॅनलसाठी प्रशांत शहारे, विदर्भ bureau chief.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.